नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या 6 वाजले त्या, आताच उठलोय आम्ही. चला आता सुरुवात करते कामाला. पहिल्यांदा सगळं अंगण झाडून घेते. अंगण झाडून परत मग गुरांचं बघते. अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतलं आहे, कचरा गोळा करून घेतला इथं. आता कचरा गोळा करून केलेला टाकते आणि गुरांचं शेण काढून घेते आता. गुरांखालचं शेण काढलं, शेण काढून सगळं झाडून काढून घेतले. चला आता पहिल्यांदा म्हशीची धार काढते आणि नंतर परत मग गाईची.
आता आई इथे धार काढते. आईने मला व्हिडिओ करायला सांगितलं.
म्हशीची धार काढली, आता गाईला सोडून न्यायची तिकडं धार काढायला. धार काढून आता कालवड परत सोडले प्यायला. आता शेणाला मका टाकते आता खायला.
टाकले आता मका खायला. आता इथं धारा काढून मी गोरा माळावर आणून बांधली ती चरायला. इकडे गाई आणि तिकडं पलीकडे म्हशी बांधले ते. सगळ्या गुरांना मेका टाकून बांधली ती. चला आता घरी जाते. 9:30 वाजले त्या आणि माळावरनं गोरं बांधून येऊन जेवणं झाली. आता बराच वेळ झाला जेवण झाले, पण आता पाऊस सारखं चालू आहे, बारीक चिरचिर. आणि मोठ्या पावसात भेजायला एवढं गार लागत नाही ना, एवढ्या बारीक चिरचिरीने गार लागतं. आता काही उघडायचं नावच घे नाही, असं काय दिसत नाही, पण चालू आहे पाऊस. चला आता पाऊस चालू असला तर आता कपडे धुवावे लागतील. मुलांच्या शाळेचे कपडे परत वाळत नाही ती उशीर झाल्यावर धुवायला. आता कपडे धुवून टाकते. कपडे सगळे धुवून झाले ते आता. चला आता शाळेला घास कापून आणून टाकते. शाळांना वैरण आणून पसरवून टाकली. आता दुपारापर्यंत बिनगुर झालं शाळांचं. कालवड पण खायला लागले आता. घरातलं सगळं काम झालं. मुलांची बारकी कपडे पोर्चमध्ये टाकली होती. आता जरा टिपका उघडल्यासारखा वाटतोय, त्यामुळे आता मुलांचे कपडे परत खाली आणून टाकले वलनीवर. घरचं सगळं काम झालं आहे आता. रात्री इथं 7 कॅरेट आणून ठेवली होती, अजून आता 23 कॅरेट येत आहे ती. आता ही सगळी कॅरेट इथनं उचलून नेऊन डायरेक्ट गाड्यामध्ये भरायची ती. चला आता नेऊ कॅरेट इथनं खताची, तिकडं नेऊन ठेवू. कॅरेट भरून झाली आता, 30 कॅरेट होती, सगळी भरून झाली. कॅरेट भरायला टाईम लागला, कारण काल दिवसभर कॅरेट उचलल्यामुळे हात लाल झाले. तर आज हळूहळू भरली आणि आता वाजले त्या 12. चला आता माळावर जायचे, गुरं पाणी दावायची ती. सगळे गुरं पाणी दावून जागा बदलून बांधली ती. आता दाट गवत बघून बांधली ती. चला आता टमाट्याकडे जायचे. टमाट्याची एक 1.5 लाईन राहिली बांधायची, तेवढी बांधायची. कारण इथं आता ट्रॅक्टरमध्ये खत भरून ठेवलं आहे, पण आता भाऊजी जरा गेले तर गावात काय ते काम होतं, त्यामुळे गावात गेले तर ते गावातनं आल्यावर मग परत ते खत टाकून घ्यायचा. खत टाकल्यावर परत आपल्याला ह्याच रानात काम आहे, तोपर्यंत बांधू राहिलेला टमाटा.
टमाट्याची अर्धी पात बांधून झाली आणि आता इथं भोदामध्ये टाकायला भेसळ आणलाय. चला आता ह्याच गाडीमध्ये बसून जाऊ आणि जेवण करून माघारी येऊ आता टाकायला. जेवण केली आणि आता ट्रॅक्टरमध्ये खत आणि ड्रिपचा एक बंडल कमी पडतोय, ते घेऊन आता माळावर चाललोय. राहिलेल्या अडीच भोदाला शेणखत टाकून झाला आणि आता इथं भेसळ कालवलंय. आता आम्ही भेसळ टाकायला सुरुवात केली. ह्या दोन भोदांना टाकून झालंय. आता असाच सगळ्या भोदांमध्ये भेसळ भरून घ्यायचं आहे. हे अडीच पात राहिली होती शेणखत टाकायची, अडीच भोद. चला आता राहिलेला सगळा भेसळ टाकून घेऊ. आता सगळा भेसळ टाकून झालाय आणि इकडं आता बोजा बुजवायला पण चालू केले. तर असं बोध होतो. आता असं बुजवून घ्यायचं सगळं शेणखत भेसळ टाकलेलं आणि सफाई होते ते बहुत चांगलं. ह्याच्यावरून परत ड्रिप हातरायची. सगळं भोत आता बुजून होत आलं, तेच दोनच भोत राहिले ते. चला आता टमाट्यात वर ड्रिपा नेलेल्या त्या वडत ह्या डाळिंबाच्या तुकड्यातल्या. आता ड्रिप आडत वडत आणूवर आणि हातरो भोदामध्ये. इथं टमाट्यात आहे त्या ड्रिपा वडत नेलेल्या. तर आता वाजले ते 6 आणि आमच्या सगळ्या ड्रिपा हातरून झाले ते. ड्रिप आहेत अशा वडत आणून मध्ये हातरले ते. आता वरी पाईपलाईन जोडून भोतावर हातरून घेतोय आता. 6:30 वाजल्या आणि आता आमच्या ड्रिपा सगळे हातरून झाले त्या भोदावर. आता पाणी सोडले ड्रिपांना. ड्रिपा चेक करायच्या. आता चेक केल्या म्हणजे परत मंचिंग वाढायचे. मंचिंग हातरल्यावर परत कळत नाही पाणी कुठं पडतंय कुठं नाही ती. त्यामुळे मंचिंग हातरायच्या आधी ड्रिपा चेक करून घ्यायची त्या.
संध्याकाळच्या 7:30 वाजल्या आणि ड्रिपा चेक करून हातरून झाल्यावर इथं तिघांनी एक एक पात धरली होती टमाट्यातलं गवत काढायला. पाच पाच आकणावर पात गेली. आता काही दिसत नाही, आता अंधार पडलेले. चला आता गुरं घेऊ आणि गुरं घेऊन आता घरी जाऊ. उशीरपर्यंत काम केलं रानात आज, कारण आज पण आता स्वयंपाक करते म्हणल्या होत्या, निवांत रानातलं काम करून या. त्यामुळे आज बराच वेळ रानात काम केले. चला आता गुरं घेऊन जाऊ आता.